आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी आळु वडी. त्यासाठी अळूची पानं स्वच्छ धुवून अशी लाटून घेणार आहोत. मिक्सीचा जार घेऊन त्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं, ओवा टाकून घेणार आहोत आणि मिक्सरला बारीक दळून घेणार आहोत. बेसन पीठ घेऊन त्यामध्ये एक चमचा मीठ टाकणार आहोत, एक चमचा सफेद तीळ टाकणार आहोत, एक चमचा हळद, मिक्सरला दळलेला मसाला, दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे चिंचेचं पाणी आणि थोडं थोडं पाणी घालून त्याला मिक्स करणार आहोत. मिक्स झाल्यानंतर अळूच्या पानांवर असं पसरून घेणार आहोत. उलट सुलट पानं करून पीठ लावून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित फोल्ड करून गोल गोल रोल बनवून घ्यायचा आहे. गोल रोल एका चाळणीमध्ये ठेवायचा आहे. टोपामध्ये चार ग्लास पाणी घेऊन त्यावर वाफवण्यासाठी झाकण ठेवून वड्या पंधरा मिनटं वाफवायच्या आहेत. पंधरा मिनटानंतर वड्या आपल्या तयार आहेत. कट करून घ्यायच्या आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवून त्यावर वड्या खमंग तळून घ्यायच्या आहेत. खाण्यासाठी तयार.